देण्यासाठी न आल्यामुळे, ते गैरहजर राहिल्यामुळे आता भूमीला खूप मोठा प्रश्न पडला आहे. तरी मूर्ख गीतांजली आता भूमीला कोर्टासमोर असं ऐकवते की काय गं भूमी, तुझं काय झालं, तुमचा वकील कुठे आहे, तो आला नाही का? आता असं म्हटल्यावरती भूमीला आता खूप राग आलेला असतो, कारण गीतांजली जज साहेबांच्या पुढे जास्तच स्वतःला स्मार्ट समजत आहे, पुढे पुढेच बोलत आहे. त्यामुळे भूमीला खूप राग आलेला असतो. कारण भूमी म्हणत असते की आमचे गायतोंडे सर नक्कीच येतील, पण नेमकं आता गायतोंडे सर न येता गायतोंडे सरांनी एका ज्युनियर वकिलाला तिथे पाठवलेलं असतं. त्यांचा असिस्टंट असतो तो, आणि त्याला पाठवलेलं असतं, त्याच्याकडे एक लेटर लिहून पाठवलेलं असतं. आणि आता तो ज्युनियर वकील लगेच आता जज साहेबांना म्हणतो की जज साहेब, मी गायतोंडे सरांचा असिस्टंट आहे आणि त्यांनी मला हे लेटर तुम्हाला द्यायला लावलं होतं. आता आकाश आणि भूमी समजून जातात की गायतोंडे सरांना यायचंच नव्हतं आणि म्हणूनच ते फोन उचलत नव्हते. मग आता कोर्टासमोर जज साहेब ते नोटीस वाचू लागतात. तर त्या नोटीसमध्ये असं लिहिलेलं असतं की मी भूमी आकाश महाजन यांचा वकील आहे, पण ह्या म्हणजे ह्या केसमधून मी माघार घेतोय, मला ही केस नाही लढवता येणार, माझ्या काही खाजगी कामांमुळे मी ह्या केसला आता ह्या केसमधून बाहेर आलेलो आहे, असं त्या लेटरमध्ये लिहिलेलं असतं. आणि मग आता भूमीला खूप टेन्शन येतं. तर जज साहेब म्हणतात की भूमी महाजन, तुमचा वकील आज गैरहजर आहे, तेव्हा आता ही केस आपण पुढची तारीख देतो तेव्हाच लढूया, आज ह्या केसला आपण विड्रॉल करूया. तेव्हा असं म्हटल्यावर लगेच भूमी म्हणते की मी काय करायचे, मला न्याय हवा आहे जज साहेब. अहो माझ्या मुलीसाठी माझा जीव तुळतुळ तुटतोय आणि तुम्ही दिवसांवर दिवस वाढवत आहात का? ठीक आहे ना, माझ्याकडे पुरावा नाही आहे, पण माझं एक आईचं काळीज तुम्ही समजू शकतात ना. आता खूप रिक्वेस्ट करायला लागते ती. तेव्हा जज साहेब म्हणतात की हे बघा मॅडम, हे कोर्ट आहे, इथे पुराव्यांना महत्त्व असतं, असं कोणी येईल, काही स्टेटमेंट देईल, काही सांगायला लागेल, तेव्हा इथे कोणावरही दया केली जात नाही मॅडम, तुम्ही समजून घ्या. तुमच्याकडे पुरावा असेल तर तुम्ही बोलू शकतात आणि पुरावा नसेल तर मात्र तुम्हाला तुमच्या विरोधी वकिलाचं ऐकून घ्यावं लागेल. मग आता भूमी आकाशकडे पाहून ते दोघंजण चर्चा करू लागतं की आपल्या बाबतीत असं का होतंय. म्हणजे पहिला वकील आला, तो सुद्धा ज्या दिवशी केस होती तेव्हा लगेच गैरहजर राहिला आणि केसमधून मागे हटला. आता काय तर म्हणे गायतोंडे सरांनी पण तेच, हे गायतोंडे सर खूप नामांकित होते, खूप हुशार होते, पण अचानक असं काय झालं, ते काय ह्या केसमधून बाहेर पडले, काही समजायलाच मार्ग नाहीये. तेव्हा आता दोघंही खूप टेन्शनमध्ये असतात. कोर्टासमोर आपलं काहीही चालत नाहीये हे भूमीला आता कळालेलं असतं. तर आता भूमीला असं पाहून मानसीला खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. पण त्याच्याच बाजूला आता ही अबोली, रागिनी ह्या सुद्धा बसलेल्या असतात आणि त्या हसत असतात. त्यांना खूप मजा येत असते रागिणीचे असे हार पाहून. तर मग कोर्टामध्ये केस चालू असतानाच अचानक आता गीतांजली उभी राहते आणि मग भूमीला म्हणू लागते की भूमी अगं तू कसला विचार करतेस, सांग ना एकदाच, असे आज नाहीये केस. तेव्हा आता पुढची तारीख जज साहेब देणार आहे.
तेव्हा तू काय करायचं ठरवलंयस? भूमी म्हणते की आम्ही दुसरा वकील पाहू. तेव्हा गीतांजली म्हणते की पहिला वकील झाला तो सोडून गेला, मग तर काय आता दुसरा वकील, हा पण सोडून गेला, तरी सुद्धा तरीसुद्धा तुला तिसरा वकील बघायचा आहे का गं भूमी? नाही म्हणजे विचार कर तू, अगं सगळे वकील असं तुझ्याशी म्हणजे मिक्स मिक्स होतात आणि नंतर ह्या केसमधून बाहेर पडतात. तर जज साहेबांना मग मी सांगू इच्छिते की याला एकच कारण आहे, ते म्हणजे सगळ्यांना असं वाटायला लागले आता की हे बाळ भूमीचं नाही आहे आणि त्यामुळेच त्यांना माहिती आहे की हे केस हरण्यापेक्षा कोणालाच हार मानायची सवय नाही आहे ना, त्यामुळे ते केस हरण्याअगोदरच इथून बाहेर जातात. तेव्हा जज साहेब इथे एक पॉईंट तुम्ही नोट डाऊन करा की भूमीचं ते बाळ नसल्यामुळेच वकील असं करतायत आणि याला फक्त भूमी जबाबदार आहे, कारण भूमीने एक असं प्रॉब्लेम निर्माण केला आहे तो म्हणजे अबोलीच्या घरी जायचं आणि डायरेक्ट अबोलीला न विचारताच बाळाला उचलून घेऊन तिथून पळायचं, असा भूमीचा प्लॅनसुद्धा फिसकटला. पण मग हिला एवढी हिंमत, ते बाळ स्वतःचं आहे की नाही याची खात्री पण नाही करता ती तिथे जाते आणि तिथे अबोलीला डोकं लावत बसते. तिला असं वाटतं की ते बाळ माझंच आहे. तेव्हा आता जज साहेब मी तुम्हाला एकच सांगते की यांना सांगा की काही वकील बघायची गरज नाही आहे, कारण आता वकील बघून काही निष्पन्न होणार नाही आहे. तेव्हा आता भूमीला खूप राग येतो की जज साहेबांच्या पुढेही का बोलत आहे. आता भूमीसुद्धा उभी राहते आणि म्हणते की गीतांजली मॅडम, अहो तुम्ही एक वकील आहात, जज नाही किंवा न्यायाधीश नाही आहेत तुम्ही, त्यामुळे तुम्ही तुमच्या विषयापुरतंच बोला ना, उगाच दुसऱ्यांची जागा घेऊन पाहू नका. आणि ठीक आहे, नाही आहे माझ्याकडे डिग्री, नाही आहे मी वकील, अहो पण एका आईचं काळीज आहे माझ्याकडे, मी खोटं बोलत नाही आहे, जीव ओतून मी सांगते की ती माझी मुलगी क्षितिजा आहे. तरीसुद्धा आणि ही म्हणजे गीतांजलीला काही फरक पडत नसतो भूमीच्या बोलण्याचा, कारण तिला पण सारायचं असतं आणि म्हणूनच आता ती कोर्टाला असं दाखवून द्यायला जाते की आता काही ह्या केसला पुढे नेण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे, कारण भूमीच्या बाजूने कोणीही नाही असं ती सांगत असते. तर पुढे आता रागिणीला खूप आनंद झालेला असतो. मग आता भूमी आणि आकाश बाहेर येतात, कारण कोर्टामधून पुढची तारीख दिल्यामुळे आता सगळेजण जायला लागतात. त्याच वेळेला आता ही रागिणी संत्याला कॉल करून सांगते की संत्या, आता आपला एकही मोहरा हातात यायला कामा नको कोर्टाच्या, कारण आता वेळ आहे ती प्रीतीच्या नवऱ्याला मारायची. जसं तू प्रीतीच्या एका दिवसामध्ये ती खल्लास करून टाकलंस ना प्रीतीला, त्याचप्रमाणे तू आता आत्ताच्या आत्ता त्या प्रीतीच्या नवऱ्याला कुठूनही शोधून काढ आणि तिथेच त्याचा जीव घे, म्हणजे मग आपल्याकडे काही पुरावाच राहणार नाही, आपल्या बाबतीत कोर्टाला काही सांगता येणार नाही कोणालाच, समजलं ना? तेव्हा आता प्रीतीनाच्या नवऱ्याने अर्धवट काम केलं, ते म्हणजे भूमीला कॉल तर केला पण मास्टर माइंड कोण आहे हे न सांगता त्याने चौधरीचा ॲड्रेस दिला आणि हा मूर्ख चौधरी भूमी आणि आकाशच्या हाती तर लागला होता, पण वेळेवर त्या मूर्खाने पण पळ काढला. त्यामुळे ही बिचारी भूमी आता खूप एकटी पडली आहे आणि ती घरी आता डोक्याला हात लावून बसलेली असते. तर मानसीला खूप चिंता वाटते भूमीची. ती म्हणते की ताई नको ना गं असं तू नाराज होऊस, होईल ना काहीतरी, मिळेल आपल्याला काहीतरी मार्ग, पण प्लीज ताई खचून जाऊ नकोस गं, असं खचून गेली तर क्षितिज आपल्यापासून अजून दूर जाईल. तेव्हा आकाश पण म्हणू लागतो की आता आपल्याकडे एकच पर्याय आहे भूमी, मग आता आपण गायकवाड सरांकडून काहीतरी पर्याय भेटतोय का पाहूयात. म्हणून आता गायकवाड सरांना भूमी आणि आकाश बोलवतात. तेव्हा आता गायकवाड सरांना सगळं सांगायला लागते भूमी की कशा प्रकारे प्रीतीच्या नवऱ्याने आम्हाला कॉल केला होता आणि मास्टर माइंडचं नाव न सांगता त्याने फक्त चौधरीची आम्हाला गाठ पाडून दिली, पण चौधरीने पण अंग काढून घेतले. तो चौधरी कुठेतरी गायब झालाय, नाहीतर आम्ही त्यालाच कोर्टामध्ये उभं करून हे स्टेटमेंट द्यायला लावणार होतो, पण तसं झालंच नाही. मग आता पुढे गायकवाड सर सांगता की भूमी मॅडम, मी काय म्हणतो, तुम्हाला तुमच्या मुलीबद्दलचे सगळे धागेदोरे माहीतच आहे ना, मग तुम्ही अजून तिसरा वकील शोधण्यापेक्षा तुम्ही स्वतःच तुमचं वकीलपत्र द्या ना, तुम्ही स्वतःच उभं राहा कोर्टामध्ये आणि लढा केस. काय होतं, तुमच्या मुलीसाठी तुम्ही दाद नाही मागू शकत का? मग आता भूमी ही आकाशकडे पाहू लागते. आकाश पण म्हणायला लागतो की भूमी, ही आयडिया मस्त आहे गायकवाड सरांची, कारण हे बघ, आपण नवीन वकील पाहिला ना की परत त्याला पहिल्यापासून सगळी हिस्ट्री सांगावी लागेल आणि तेवढा तर वेळ आपल्याकडे नाही आहे. मग त्याला एवढं सांगत बसण्यापेक्षा त्याच्या त्या सगळ्या स्टेटमेंट लिहून त्याच्यावर ॲनालाइज करून मग काहीतरी निर्णय घेण्यापेक्षा ही केस तू लढ, बाळाची आई म्हणून तू, तुला सगळे धागेदोरे माहिती आहे, तू कोर्टासमोर कसं बोलायचं, तुला काय काय माहिती आहे, सगळं काही सांगू शकतेस, मग अजून कशाला वकिलाची काय गरज आहे? तेव्हा आता भूमी विचार करू लागते आणि आता भूमी नाहीच म्हणत असते. ती म्हणते की नाही, मला नाही जमणार, मला वकीलच हवा आहे आणि मग पुरावे कसे शोधायचे ते आपण बघू. मग आता मानसी, आकाश सगळेजण आता समजावू लागतात भूमीला की भूमी, अगं कशाला स्वतःला त्रास करून घेतेस, आता तिसरा वकीलसुद्धा आला ना, तो सुद्धा गीतांजलीला पाहून माघार घेऊन टाकेल, कारण ती एक नामांकित आणि न हरणारी वकिलीन आहे ना, त्यामुळेच असं होत असेल. तर मग भूमी, तू स्वतःच तिचा काटा काढणं असंही तिने आतापर्यंत आपल्याला कोर्टात जे पण काही ऐकवले त्याच्याबद्दल तिला आता बदला घ्यायलाच पाहिजे. तर मग आता भूमीचं ठरलंय, तिला आता कोर्टात केस लढायची आहे. त्याच वेळेला आता भूमीला इकडे ती गच्चीवर आलेली असते आणि तिला आता ते बाळाचं दुपटं सापडतं. तेव्हा आता खूप मोठा पुरावा भूमीच्या हाती आल्यामुळे ती खूप पॉझिटिव्ह होते आणि मोटिवेटसुद्धा. तिला ते एक इन्स्पायरेशन मिळतं की आता काहीही झालं तरी माझ्या मुलीसाठी मीच लढणार, कारण दुपटं आलंय ना हातामध्ये, पुरावा आलाय, म्हणून हिंमत पण आली आहे. आणि म्हणूनच भूमी आता आकाश आणि मानसीला म्हणते की मी ही केस लढणारच आणि जिंकून दाखवणार, कारण आता माझ्या बाळाचं दुपटं माझ्या हातात आहे. मला काल गीतांजलीने प्रश्न विचारला होता की तुमच्या बाळाचं दुपटं सारखं सारखं दुपटं दुपटं बोलून तुम्ही कोर्टाची दिशा भूल करतायत का, कुठे ते दुपटं? काल माझ्याकडे उत्तर नव्हतं कारण माझ्याकडे दुपटं नव्हतं, पण आज माझ्याकडे दुपटं आहे आणि माझ्याच बाळाचं दुपटं आहे. तेव्हा आता कोर्टाला पुरावा दाखवून मी माझ्या बाळाला माझं करूच शकते. तेव्हा आता कोर्टात तारीख असते, सगळेजण जायला लागतात. त्याच वेळेला आता भूमीसुद्धा आलेली असते. मग आता ती न्याय सर म्हणजे जजला सांगू लागते की जज साहेब, आज आमच्याकडे वकील नाही आहे, पण एका मुलीसाठी तिची आईच आज वकीलपत्र घेणार आहे. तेव्हा जज साहेब म्हणतात की ठीक आहे, ते सुद्धा परमिशन देऊन आता ह्या केसला म्हणजे स्टार्टिंग होते केसची. आणि मग त्यानंतर आता गीतांजली व्हर्सेस भूमी अशा दोन वकिलीन आता समोरासमोर त्यांचे जे काही प्रश्न उत्तर आहेत ते मांडणार असतात. तर आता गीतांजली नेमकं आता भूमीला विटनेस बॉक्समध्ये न पाठवता आता ती आज वकिलीन आहे म्हटल्यावरती आता लगेच विचारू लागते की मग आता सुरुवात कुठून करायची असं गीतांजली विचारायला लागते. तेव्हा आता विटनेस बॉक्समध्ये कोण येणार हाच प्रश्न गीतांजलीला पडलेला असतो. तर मग आता त्या दोघीही जज साहेबांना सांगू लागतात की हे बघा, भूमी सांगायला लागते की ते बाळ माझं आहे, तुमचा कोणाचा विश्वास जरी नसेल ना तरी तुम्हाला माझ्याकडे बघून वाटतच असेल की मी किती कळकळ करते माझ्या बाळासाठी. माझ्या बाळाला किडनॅप केलं गेले, माझं बाळ माझ्यापासून कायदेशीररित्या दुसरंच कोणीतरी ते माझ्यापासून हिरावून घेतले, तेव्हा प्लीज मला न्याय हवा आहे. मग आता तुमच्याकडे पुरावा आहे का असं म्हटल्यावर भूमी म्हणते की माझ्याकडे माझ्या बाळाचा खूप मोठा पुरावा आहे. तेव्हा तर रागिणीचा चेहरा पाहण्यासारखा होतो, तिला धक्काच बसतो, कारण आता तिला समजलेलं असतं की भूमीने आज पुरावा आणलाय म्हणूनच तिच्यात हिंमत आली आहे. तेव्हा आता ते दुपटं जज साहेबांना भूमी दाखवू लागते आणि आता बऱ्याच गोष्टींचा उलगडा होणार असतो, कारण ते क्षितिजाचंच दुपटं असतं आणि त्या दुपटावरती एक लोगो आणि नंबर असतो, त्याच्यावरून आता पुढची हिस्ट्री कळणार असते की ते बाळ कोणाचे आहे. तेव्हा आता ते बाळ भूमी आणि आकाशचंच आहे हे आता सिद्ध होणार आहे. त्यामुळे आता भूमीच आता ही केस जिंकणार असते आणि गीतांजलीला ती हरवणार असते. प्रेक्षकांनो, पुढे आपल्याला हा रिव्ह्यू पाहायलाच मिळणार आहे. तेव्हा आता आज त्यांनी एवढंच दाखवलंय, तर आपण इथेच थांबणार आहोत. प्रेक्षकांनो, भेटूया उद्याच्या भागामध्ये, पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहायला विसरू नका शुभविवाह. आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.